नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की मकर संक्रांत साजरी का करतात, संक्रांत म्हणजे काय, तिळगुळ घ्या गोड बोला असे का म्हणतात, संक्रांतीचं धार्मिक महत्त्व काय आहे, संक्रांतीला काय करावे आणि काय करू नये. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, तिळगुळ घ्या गोड बोला असे म्हणून तिळगुळाचे लाडू किंवा हलवा एकमेकांना देण्याचा हा संक्रांतीचा सण, पतंग उडवण्याचा हा सण, जावयाचा मान करण्याचा हा सण, हळदी कुंकू समारंभ करण्याचा हा सण असे आपण समजतो. संक्रांतीच्या सणाशी गोड बोलण्याची कल्पना निगडीत आहे. त्याचबरोबर एखाद्यावर संक्रांत येणे म्हणजे काहीतरी अनर्थ ओढवणे अशी भयसूचक कल्पनाही निगडीत आहे. हे कसे काय? तसेच संक्रांत म्हणजे संक्रमण, एका अवस्थेमधून दुसऱ्या अवस्थेत जाणे. असे कोणते विशेष संक्रमण ह्या दिवशी घडते की ज्यासाठी हा दिवस सण म्हणून साजरा करावा? या दिवशी गोड बोला असे म्हणताना तिळगुळच का द्यायचा, दुसरा एखादा गोड पदार्थ का देत नाहीत, लोक या दिवशी पतंग का उडवतात, अशा अनेक शंका तुमच्या मनात येत असतील तर त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. हिंदू वर्ष 12 महिन्यामध्ये विभागलेले आहे, तसेच ते 12 राशीतही विभागलेले आहे. सूर्य या 12 राशींमधून फिरतो. खरे म्हणजे सूर्य फिरत नसतो, पृथ्वी त्याच्या भोवती फिरते. आपणाला मात्र मोटारीतून जात असताना जशी बाजूची झाडं पळताना वाटतात त्याप्रमाणे सूर्य फिरतो असे वाटते. सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जातो तेव्हा प्रत्येक वेळी संक्रमण होते, म्हणजे संक्रांत होते. म्हणजे खरोखर अशा 12 संक्रांती होतात, पण त्यामध्ये 2 संक्रांती महत्त्वाच्या असतात. त्यामध्ये आषाढातली कर्क संक्रांत आणि पौष महिन्यामधली मकर संक्रांत. कर्क राशीमध्ये जेव्हा सूर्याचे संक्रमण होते तेव्हा तो जास्तीत जास्त उत्तरेला गेलेला असतो आणि तेथून तो दक्षिणेकडे वळायला त्या दिवसापासून सुरुवात होते. आणि मकर राशीत जेव्हा त्याचे संक्रमण होते तेव्हा तो जास्तीत जास्त दक्षिणेला गेलेला असतो आणि या दिवसापासून उत्तरेकडे वळायला सुरुवात करतो. आणि या 2 संक्रांतींच्या निमित्ताने हवामानामध्ये विशेष स्वरूपाचे बदलसुद्धा होतात. आता या 2 संक्रांतींपैकी मकर संक्रांत साजरी करण्याचे मुख्य कारण काय असावे? म्हणजे आमचे पूर्वज आर्य लोक हे उत्तर ध्रुवावर राहत असत, तेथे 6 महिने दिवस आणि 6 महिने रात्र. मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्य दक्षिणेकडून उत्तरेकडे वळू लागतो, म्हणजे उत्तर गोलार्धातील दिवस त्या दिवसापासून थोडा थोडा मोठा होऊ लागतो. 6 महिने रात्रीचा काळ आता ह्या दिवसापासून हळूहळू कमी व्हायला लागणार आणि आता आपल्याला सूर्यदर्शन होणार या कल्पनेने साहजिकच त्या उत्तर ध्रुवावर जे राहणारे आर्य होते त्यांना आनंद व्हायचा आणि ते सूर्याच्या संक्रमणाचा हा दिवस अत्यानंदाने साजरा करीत. म्हणजे मकर संक्रांतीचा सण साजरा करण्याची ही प्रथा किती जुनी आहे हे तुमच्या लक्षात येईल.
तर मंडळी, आषाढामधल्या कर्क संक्रांतीपासून पौषातल्या मकर संक्रांतीपर्यंतच्या काळाला दक्षिणायन म्हणतात आणि मकर संक्रांत ते कर्क संक्रांत ह्या काळाला उत्तरायण असे म्हणतात. मकर संक्रांतीपासून दिवस मोठा होतो आणि कर्क संक्रांतीपासून दिवस लहान होतो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी म्हणतात आणि त्याच्या पुढील दिवसाला किंक्रांत म्हणतात. संकासूर आणि किंक्रासूर अशा दोन राक्षसांना देवीने अनुक्रमे संक्रांतीच्या दिवशी आणि त्या पुढील दिवशी ठार मारले, म्हणून या दिवसांना ही नावं पडली आहेत. ही संक्रांत दरवर्षी निरनिराळ्या वाहनावर बसून येते अशी समजूत आहे. तसेच तिला ज्या वस्तू आवडतात किंवा ज्या वस्तूंकडे तिची नजर जाते त्या वस्तू महाग होतात अशी सुद्धा समजूत आहे. यावरून एखाद्या वस्तूवर संक्रांत येणे म्हणजे ती वस्तू नष्ट किंवा दुर्मिळ होणे असा अर्थ लावला जातो. आता वास्तविकता संक्रांत ही काही देवांनी राक्षस संहारासाठी निर्माण केलेली देवी नव्हे, तर संक्रांतीला देवीचे रूप देणे हे ज्योतिषशास्त्राने केलेली एक कल्पना आहे. ही देवी दरवर्षी निरनिराळ्या वाहनावरून येते आणि निरनिराळ्या वस्तूवर तिची दृष्टी पडते आणि त्याचे दुर्भिक्ष होते, हे सुद्धा ज्योतिषशास्त्राने मांडलेले निष्कर्ष आहेत. मात्र मकर संक्रांतीपासून सुरू होणारे उत्तरायण हे शुभ मानण्याची प्रथा फार प्राचीन काळापासून आहे. या उत्तरायणाला देवायन असे सुद्धा नाव आहे आणि या उत्तरायणामध्ये आत्मा सूर्यलोकी जाऊन परब्रह्म परमेश्वराकडे जातो अशी समजूत आहे. या संदर्भातील काही गोष्टी आता आपण बघूयात. म्हणजे भीष्म शरपंजरी पडले होते, मरणोन्मुख झाले होते, त्यांनी उत्तरायण सुरू होईपर्यंत प्राण सोडले नाहीत. उत्तरायण सुरू होताच प्राण सोडले असा उल्लेख आहे. द्रोणाचार्यांची पत्नी कृपी हिला दुर्वास ऋषींनी संक्रांतीचे व्रत सांगितले आणि तिने ते व्यवस्थित आचरिले, तेव्हा तिला पुत्र झाला. यावरून संक्रांती व्रत हे पुत्रप्राप्तीसाठी उपयोगी व्रत आहे असं मानलं जातं. कुंभकोणम येथे हेम ऋषीने तप केले असता शारंगपाणी ह्या देवाने त्याला संक्रांतीच्याच दिवशी दर्शन दिले. जो मनुष्य उत्तरायणाच्या म्हणजे ह्या संक्रांतीच्या दिवशी तिळासहित गाईचे म्हणजे म्हणजे धेनूचे दान करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. संक्रांतीच्या दिवशी तिळाचा अर्क लावून तिळयुक्त पाण्याने स्नान करावे, ब्राह्मणांना तिळदान द्यावे आणि शिवमंदिरामध्ये तिळाचे दिवे लावावे असे शिवरहस्यामध्ये सांगितलेले आहे. जो मनुष्य संक्रांतीच्या दिवशी स्नान करणार नाही तो 7 जन्मापर्यंत रोगी आणि गरिबीत राहील असे देवी पुराणामध्ये म्हटलेले आहे. संक्रांतीच्या दिवशी पितरांची पूजा करावी.
तीळ आणि उदक यांच्या सहाय्याने तर्पण करावे. तिळाला आपल्या धर्मकार्यामध्ये फार महत्त्वाचे स्थान आहे. सर्व पितृकार्यात तिळाला महत्त्व आहे. तिळाला संस्कृतमध्ये स्नेह असा हा शब्द आहे. ह्या स्नेह शब्दाचा अर्थ स्निग्धता आणि प्रेम असा आहे. लक्ष्मीपूजनाच्या वेळी लक्ष्मीला आवडणारा नैवेद्य म्हणून जसा गुळ मिश्रित म्हणजे धने हा पदार्थ सांगितला आहे, तसा ह्या संक्रांतीसाठी गुळ मिश्रित तीळ असा नैवेद्य सांगितलेला आहे. म्हणूनच ह्या दिवशी तिळगुळ देऊन तिळाचा गुणधर्म म्हणजे जो स्नेह, प्रेम, मैत्री तो मागितला जातो आणि म्हणूनच तिळगुळ घ्या गोड बोला असे म्हटले जाते. स्त्रियासुद्धा या दिवशी स्नेहवर्धक असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत केव्हाही हे हळदी कुंकू केले तरी चालते. मैत्री टिकवण्यासाठी, स्नेह वाढवण्यासाठी, एकमेकींच्या अडचणी आणि दुःख समजून घेण्यासाठी या हळदी कुंकू समारंभाचे महत्त्व फार मोठे आहे. संक्रांतीच्या निमित्ताने सुवासिनी स्त्रिया सुगड, त्याला आपण सुगट म्हणतो, म्हणजे एका मडक्यामध्ये बोरं, भुईमूग, गाजर, ऊसाचे तुकडे, गव्हाच्या ओंब्या, सुपारी, काही पैसे वगैरे टाकून आणि ते मडके झाकण्यासाठी त्यावर दुसरे मडके ठेवून ते सुगड म्हणून दुसऱ्या एखाद्या सुवासिनीला देतात. हे केवळ सद्भाव, स्नेह, आपुलकी दर्शवण्यासाठी करण्याची एक मोठी कृती आहे. आता काही सुवासिनी अशी 5 सुगडे 5 सुवासिनींना देतात. काही स्त्रिया या निमित्ताने काही गरीब स्त्रियांना दान करतात. संक्रांतीच्या दिवशी तळलेले पक्वान्न खायचे नाही असा संकेत आहे. म्हणूनच त्या दिवशी गुळाच्या पोळ्या, तिळावर साखरेचा पाक चढवून हलवा वगैरे पदार्थ तयार करतात. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याच्या कृतीला कुठलाही धार्मिक आधार नाही, मात्र फार पूर्वीपासून ही प्रथा चालू आहे. प्राचीन काळातले राजे रजवाडे देखील या दिवशी पतंग उडवीत असत, त्यामुळे पतंग उडवण्याला सुद्धा एक प्रकारचे धार्मिक महत्त्व मिळाल्यासारखे वाटते. निरनिराळ्या पुराणांमध्ये संक्रांतीची निरनिराळी व्रतं सांगितलेली आहेत. त्या सर्वांमध्ये दान आणि जप या गोष्टींना फार महत्त्व दिलेले आहे. आज या सणाला लोक धार्मिक महत्त्व फारसे न देता तो एक सांस्कृतिक सण समजतात आणि तिळगुळ, हळदी कुंकू समारंभ वगैरेंच्या द्वारा जनसंपर्क साधण्यासाठी त्याचा उपयोग होतो. अशी ही मकर संक्रांत बहुधा 14 जानेवारीला येते. संक्रांतीला काय करावे, काय करू नये, संक्रांतीबद्दलच्या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.